नमस्कार, सिंपल कुकिंगमधून मी तुमची होस्ट ओल्डी गोल्डी बोलते. आज आपण एक खानदेशी पदार्थ पाहणार आहोत, घडीची डाळ बट्टी आणि फौजदारी डाळ. तर घडीची बट्टी आणि फौजदारी डाळ ही आता आपण बघणार आहोत. चला तर मग किचनमध्ये. तर घडीची डाळ बट्टी करण्याकरता खानदेशमध्ये अगदी जाडसर पीठ असं दळून आणतात, पण आता माझ्याकडे तर काही नाही आहे, त्याच्यामुळे मी काय करणार आहे, माझ्याजवळ जे सामान आहे त्यामधूनच मी हे करणार आहे. तर घडीची डाळ बट्टी करण्यासाठी मी हा जो कप आहे माझ्याजवळ स्टीलचा, या कपाने मी 1 कप हे गव्हाचं साधं पीठ घेते आहे. हे मी तुम्हाला दाखवलंय. आणि याच्यामध्ये आपण जाडसर होण्यासाठी जो आपल्याला कुरकुरीतपणा पाहिजे आहे त्यासाठी मी यामध्ये हा अर्धा कप रवा घेणार आहे. हा मी तुम्हाला दाखवते. तर हा अर्धा कप रवा मी घेतलाय. आता हा रवा आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. त्याच्या आधी मी थोडंसं या पिठामध्ये हळद घालते आहे आणि हे पीठ भिजवताना आपल्याला थोडंसं गरम पाणी वापरायचं आहे. तर मी आता हे गरम पाणी गॅसवर ठेवते, इकडच्या गॅसवर ठेवते आहे आणि थोडंसं गरम पाणी म्हणजे कोमट पाणी, खूप असं उकळतं पाणी आपल्याला वापरायचं नाही. याच्यामध्ये मी तीळ टाकते आणि थोडासा ओवा, ओवा तीळ टाकलं आणि आता त्यामध्ये थोडंसं मीठ मी घालून घेणार आहे. आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला घालायचं आहे मोहन. तर मोहन घालताना 1, 2, 3 आणि 4 चमचे मोहन मी यामध्ये घातलं. आणि आता हे आपण असं सगळं छानपैकी घालून घेऊ. याला सगळीकडे हे मोहन लागलं पाहिजे म्हणून हाताने आता याला छान मिसळून घेऊया. आता आपलं हे बट्टीचं बॅटर तयार झालं.
आता काय करायचं, जशी आपली पोळ्यांची कणिक आपण भिजवतो ना तसंच आपल्याला भिजवायचं आहे, जास्त काही त्याच्यामध्ये आपल्याला करायचं नाही. आता हे बघा, हा मुटका वळतोय म्हणजे हे खुसखुशीत झालं. पण कोमट पाणी याच्यासाठी की त्यामध्ये मग हा रवा छान भिजतो. पाणी कोमट झालेलं आहे तर मी हे थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घेते आणि मग तुम्हाला मळलेलं पीठ मी दाखवते. आता बघा, ही कणिक मी छान भिजवून घेतली, पण हिला आपल्याला मुरायसाठी थोडंसं झाकून ठेवावं लागेल. तर ही कणिक आता आपण तिकडे झाकून ठेवून देऊया आणि पुढची एक प्रोसेस आहे आपली, ती आपण करूया. तर मी काय केलेलं आहे की 5 प्रकारच्या डाळी धुतल्यात, कारण आपल्याला डाळ करायची असेल तर त्यासाठी उडदाची डाळ महत्त्वाची आहे. उडदाची डाळ, चण्याची डाळ आणि तुरीची डाळ या 3 डाळी खूप महत्त्वाच्या आहे, कारण हा खानदेशी प्रकार आहे. मसूर डाळ आणि मूग डाळ ही मी फक्त याच्यासाठी घेतली, चवीसाठी घेतली. तर आपली आता ही डाळ मी छान स्वच्छ धुतली, अर्धा तास पाण्यात सोक केली आणि मग मी ती कुकरला शिजवून घेतली. कुकरला माझी डाळ शिजलेली आहे. आता आपण काय करू, घडीची जी बट्टी असते त्याच्यासोबत आंबट गोड वरण खाल्लं जातं. आंबट गोड वरणासाठी हा मसाला असतो, खोबरं, हे खोबरं, कांदा आणि लसूण याच्यासोबत लाल मिरच्या वाटून घेता किंवा तिखटही चालतं. तर आता मी काय करणार आहे, यातला अर्धा कांदा मी मिक्सरमध्ये टाकते, अर्ध खोबरं मी मिक्सरमध्ये टाकते आणि हा अर्धा लसूण, या 3 गोष्टी मी मिक्सरमध्ये टाकल्या. आता त्यामध्ये आपल्याला हे घरचं जे लाल तिखट आहे ते टाकायचं आहे. हे मी 2 चमचे लाल तिखट टाकते आणि 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची टाकते आणि हे मी आता दळून आणणार आहे. हे दळून आणलं मिक्सरमधनं की मग आपण ही जी आपली डाळ आहे, इथे कुकरमध्ये मी जी डाळ घेतली आहे ही बघा, ही कुकरमध्ये डाळ व्यवस्थित शिजलेली आहे. तर आपण आता चमच्याने थोडीशी हाटून घेऊ. खूप काही तिला हे करायचं नसतं, तर ही अशीच असते डाळ. आता या डाळीसाठी थोडीशी आपण याला रवी लावूया. खूप जास्त हिला घोटायचं नाही, कोणी कोणी खूप घोटूनही करतं, पण साधारणपणे ही अशीच केली जाते डाळ. तर आता ही डाळ मी रवीने बघा तुमच्यासमोर फिरवून घेतली आहे. थोडीशी जरा त्याच्यामध्ये खुली डाळ राहिली पाहिजे. आपण जे आंबट गोड डाळ बनवणार आहोत तर त्याच्यासाठी आपल्याला ही थोडी अशी पाहिजे. आता हे मी बाजूला ठेवून देते आहे आणि आता मिक्सरमधून हा जो मसाला मी तुमच्यासमोर घेतला हा मी थोडासा दळून आणते आणि मग पुढची प्रोसेस आपण पहिले आंबट गोड डाळ आपली शिजवून घेऊ आणि मग आपण बट्टी बघूया. हा मसाला मी मिक्सरमधनं काढून आणला आहे. असा हा लालसर मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण काय करूया, आंबट गोड वरणाला मस्तपैकी आपण फोडणी देऊया. आता हे वरण जेव्हा मी शिजवलं, या 5 डाळी घालून जेव्हा मी वरण शिजवलं तेव्हा त्या वरणामध्ये हळद, हिंग, मीठ, तेल आणि मी थोडंसं भाजलेल्या मेथीचा अर्धा चमचा पावडर घातली. त्यामुळे आता ह्या वरणाला खमंग असं छान मेथीचाही सुगंध येईल आणि आंबट गोडसुद्धा ते होईल. आणि याच्यामध्ये आपण जेव्हा वरण शिजवतो आहे तर त्या वरणामध्ये आपल्याला मसाल्यासाठी थोडंसं धणा पावडर घालायची आहे. आणि ॲक्च्युली फौजदारी वरण असतं तर त्याच्यामध्ये सगळे काळे मसाले, म्हणजे आपला जो गोडा मसाला आपण करतो ना त्याच्यात आपण सगळे काळे मसाले भाजतो तेलावर आणि चक्कीतनं दळून आणतो. तर आता हे जे मसाले आहेत हे भाजून माझ्याकडे वर्षभराचा काळा मसाला तयार आहे, तर तो मसाला तुम्ही घातला तरी चालतो, तर तोच मसाला मी घालणार. आता मी या कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण मस्तपैकी तेल गरम करूया आणि त्यामध्ये मग आपल्याला पाहिजे तेवढा मसाला आपण टाकू. आपण ही चिंचगुळाची चटणी केली होती, आपल्याला आंबट गोड वरण करायचं आहे तर मग ही चटणी आपण त्याच्यासाठी वापरणार आहोत. आता हे तेल चांगलं तापू देत. तेल तापलं की मी हे थोडंसं मोहरी घालते आणि मी हा थोडासा कढीपत्ता त्याच्यामध्ये घालणार आहे, कारण आपण मेथी घातली आहे तर मेथी आणि कढीपत्त्याची टेस्ट खूप छान लागते. आता हा कढीपत्ता मी थोडासा त्याच्यामध्ये घालते. मेथी हे मोहरी फुटल्यानंतर थोडासा कढीपत्ता घालणार आहे आणि मग कढीपत्ता घालून झाला की त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालणार आहे, कारण आपण याच्यामध्ये तिखट घातलेलं आहे. मग हा मसाला यामध्ये घालून चांगला आपल्याला व्यवस्थित सातळून घ्यायचं आहे. आता ती मोहरी फुटेस्तोवर आपल्याला वाट बघायला लागेल. मोहरी फुटायला आलेली आहे.
आता मी यामध्ये हिंग टाकते थोडासा आणि मी हा कढीपत्ता यामध्ये टाकला. कढीपत्ता टाकल्यावर मी गॅस कमी केला, कारण काय आहे, आपल्याला हा मसाला याच्यामध्ये घालायचा आहे. आणि आपण आता हा मसाला सातळून घेऊया. या मसाल्याला तेल सुटेस्तोवर आपल्याला वाट बघायची आहे. आत्ताच हा तेलात टाकला इतक्या लवकर काही होणार नाही, कारण याच्यामध्ये ओला कांदा होता, लसूण होता. मग आता ते पहिले सगळं तेल पितं तो मसाला आणि मग हळूहळू ते तेल बाजूबाजूला सुटायला लागतं आणि हे लागू नये म्हणून याला आपण आता या मसाल्याचा छान वास सुटलाय घरभर. हळूहळू तो जसा लसूण आणि कांदा भाजला जातो तर त्याचा खूप छान वास सुटतो. आता गॅस मोठा करते, हे लवकर व्हायला हवंय. आता याला तेल सुटतं आहे आणि आता आपण याच्यामध्ये ही आपण घरी केलेली धणा पावडर टाकणार आहोत आणि आपला हा घरी केलेला मसालाही आपण याच्यामध्ये टाकणार आहोत. हा मी अर्धा चमचा मसाला यामध्ये टाकते आणि आता याला परत एकदा छान हलवून घेऊया. आणि हे आता मी यामध्ये डाळ टाकते. आता माझ्या या मिक्सरमध्ये थोडंसं वाटणानंतर राहिलं होतं ते पाणी मी या डाळीत घातलं आणि आता आपण छानपैकी या आमटीला उकळी येऊ देऊ. वरणात आपण मीठ घातलं होतं, मी मसाल्यात दळताना मीठ घातलेलं नाही, पण याच्यावर अशी छान तरी येते. थोडंसं पाणी मी यामध्ये वाढवणार आहे.
आता पाणी वाढवल्यानंतर याला उकळी येईस्तोवर आपण वाट बघणार आहोत. थोडंसं आपण टेस्ट करूया मीठ आहे का. खूप सुंदर हे वरण लागतंय, खूपच सुंदर. मीठ त्यात थोडं कमी आहे, तर हे मीठ मी यामध्ये मसाल्यात मीठ नसल्यामुळे आणि हे मीठ मी टाकलं यामध्ये. हे खारट व्हायला नको आहे, कारण आपल्याला बट्टीबरोबर हेच वरण खायचं आहे. वरणाचा छान तवंग असा चारी बाजूनी सुटलाय. आता हा जो माझ्याकडे चिंचगुळाची आपण चटणी तयार करून ठेवली होती, ही चटणी मी घेणार आहे आणि ही चटणी मी यामध्ये 1 चमचा चटणी आणि ही थोडीशी अर्धा चमचा वर, याच्यावर काही मी चटणी यात घालत नाही. आता हे आपण चांगलं फिरवून घेऊ, म्हणजे आपली चटणी पण याच्यामध्ये मिसळली, आपल्या काळ्या मसाल्याचाही रंग आला, वरण छान शिजलं. म्हणजे फौजदारी डाळ वरणापेक्षा, कारण ही भयंकर तिखट असते आणि आता ही चांगलीच तिखट लागते, तर तिखटपणा तिचा कमी होतो. थोडंसं मीठ अजून त्यामध्ये लागेल. व्यवस्थित तिखट ही डाळ झालेली आहे आणि आपला ही डाळ आता शिजली. आपली फौजदारी डाळ तयार झाली, कारण एकदम तिखट, झणझणीत आणि मसालेदार लागते आणि ही थोडीशी अशी घट्ट असते, खूप काही पातळ नसते आणि मुख्य म्हणजे थंड झाल्यावर पण ही डाळ आळते. तर आता मी हा गॅस, डाळीखालचा गॅस बंद करते. हा गॅस मी बंद केला. आता आपण बट्टीची तयारी करूया. आपली झालेली डाळ मी उतरवून घेते. आता आपल्याला करायची आहे बट्टी. तर बट्टी वाफवून घेतली जाते. या गंजात मी पाणी ठेवलं आहे आणि आपण आता बट्टी लाटून घेणार आहोत. तर हे जे बट्टीचं पीठ आहे हे आता मी इथे घेते. पोळपाट माझा तयार आहे आणि एक बट्टी मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. बाकीच्या बट्ट्या मी करून घेते आणि वाफवून तुम्हाला दाखवते. फक्त एकच पोळी मी लाटून तुम्हाला इथे दाखवते. साधारणपणे आपण जशी रोजची आपली पोळी करतो तेवढ्याच जाडीची पोळी ही असते आणि त्यामध्ये मग आपण तेल लावतो. तर आता ही पहिले पोळी मी लाटून घेते. खूप पातळ करायची नाही, आपली रोजची घरातली जशी पोळी असते तशीच पोळी ही करायची. आता रवा आपला चांगला मुरलेला आहे. हे बघा, ही पोळी अशी मी छान लाटून घेतली आहे. आता या पोळीची मला तुम्हाला बट्टी करून दाखवायची आहे. थोडासा कॅमेरा ॲडजस्ट करते आणि दाखवते. आता याला आपण तेल लावतोय. आणि मग ही अशी करायची, इथे पण तेल लावायचं आणि इथे पण तेल लावायचं. आता पुन्हा हे एकावर एक करून घ्यायचं आणि आता याला पण तेल लावायचं. आता ही घडीची बट्टी करताना हे असं दुमडून घ्यायचं, हे इकडलंही टोक दुमडून घ्यायचं आणि हे 1 2 3, 1 2 आणि 3 या मी अशा आणि याच्या मधल्या लेअरला असं हे केलं. आणि आता आपल्याला हा जो गोळा आहे हा असा हातात घेऊन हा पूर्ण असा खाली आपल्याला दाबायचा आहे आणि मग थोडंसं असं फक्त करायचं आहे, खूप आपल्याला याला दाबायचं नाही आहे. आणि आता ही माझी बट्टी तयार झाली. याच्यात तुम्हाला लेयर्स दिसत असतील. आता ही बट्टी तेल लावलेल्या चाळणीवर मी ठेवते आणि मी याच्या खाली आता गॅस लावून देते. माझ्या बाकीच्या बट्ट्या मी करून घेते आणि तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. या बट्ट्या आता कुकरवर मी वाफायला ठेवलेल्या आहेत. आता या वाफायला एक 10 ते 15 मिनटं लागतात, त्यामुळे 10 मिनिटांनंतर आपण पुढचा व्हिडिओ बघूया.
आता बघा, ही बट्टी बाहेरून अशी छान शिजली आणि मी तिला कापून घेतली तर हे लेयर्स दिसतात आपल्याला आतमध्ये. आता हे तेल गरम झालं की जशी आता ही बट्टी आहे यात पण आपल्याला लेयर्स दिसतात. थंड झाले की ते होतात, सुटतात तेलात. तर थोडेसे हाताने वेगळे करू शकतो, पण तसं करायचं नाही. आता याच्यामध्ये हे तेल सिम गॅसवर मी ठेवलं आणि एका वेळेस तेलात जेवढ्या मावतील तेवढ्या आपल्याला यात सोडायच्या आहे. तर आता हे तेल गरम झालेलं आहे आणि मी या बट्ट्या आता या तेलात तळून घेते. सिम गॅसवरच या तळून घेतल्या जातात आणि गोल्डन कलरपर्यंत येईपर्यंत याला तळायचं असतं. आता बघायचं थोडंसं. आता या पूर्ण लालसर तळून झाल्या की मग मी तुम्हाला काढून दाखवते. आता बघा, या बट्ट्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि बट्ट्यांमध्ये आपल्याला हे लेयर्स असे दिसतात आहे. तर ही बट्टी आपली घडीची बट्टी आपली तयार झाली. आता ही खाताना कसा आवाज येतो किंवा ते पण मी याच्यात दाखवते तुम्हाला, कारण या मंद आचेवरच तळल्याशिवाय नाहीतर ते नुसतेच असं बरोबर निघत नाही. आता हे बघा, ही घडीची बट्टी खाताना चांगली कुरकुरीत लागते. आता आपण आपली प्लेट सजवूया. प्रथम मी याच्यामध्ये फौजदारी डाळ काढून आणते. ही बघा, ही आंबट गोड फौजदारी डाळ आणि याच्यावर आपण घालूया छान हिरवीगार कोथिंबीर. आणि आता आपण या घडीच्या बट्ट्या याच्यामध्ये अरेंज करूया. तर आज आपण एक खानदेशी पदार्थ केला आहे आणि याला म्हणायचं घडीची भट्टी आणि फौजदारी डाळ.
धन्यवाद तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कॉमेंट जरूर जरूर करा. वेगवेगळ्या पद्धतीने डाळ केली जाते, वेगवेगळ्या पद्धतीने बट्ट्या पण केल्या जातात, जशी ज्याची पद्धत असेल तशी. पण या बट्ट्यांमध्ये हे फक्त लेयर्स असे दिसतात आणि मग ती बट्टी जेव्हा थंड होते ती कुचकरून एका प्लेटमध्ये टाकली जाते आणि त्याच्यावर ही डाळ ओतून घडीची बट्टी आणि डाळ खाल्ली जाते. हा अगदी खास खानदेशी पदार्थ आहे. धन्यवाद तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.